नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्रीच्या अचानक निधनाच्या बातमीने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेत्री व निर्मात्या कविता चौधरी यांचे निधन झाले. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 67व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. कविता यांनी अभिनय सृष्टीत आतापर्यंत अनेक मालिका व जाहिरातींमध्ये काम केले. दूरदर्शनच्या उडान, your honour या टीव्ही मालिकांची निर्मिती करून त्यांनी मनोरंजन विश्वात वेगळी ओळख स्थापन केलेली होती. कविता चौधरी काही वर्षांपासून कर्करोगाने त्रस्त होत्या. त्यांचा दीर्घकाळ उपचार सुरू होता. अमृतसरच्या पर्वती देवी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. कविता चौधरी यांनी 1989मध्ये प्रसारित झालेल्या उडान मालिकेमधून खरी ओळख मिळाली. या मालिकेत त्यांनी IPS अधिकारी कल्याणी सिंह ही व्यक्तिरेखा साकारली होती. या मालिकेचे लेखन व दिग्दर्शन त्यांनीच केले होते. ही मालिका त्यांची बहीण कांचन चौधरी भट्टाचार्य यांच्या जीवनावर आधारित होती, ज्या किरण बेदीनंतर दुसऱ्या महिला IPS अधिकारी बनल्या होत्या. मालिकेबरोबर कविता यांनी अनेक जाहिरातींमध्ये देखील काम केले. 1980 ते 1990च्या दशकात सुप्रसिद्ध असलेल्या डिटर्जंट उत्पादन असलेल्या सर्फच्या जाहिरातीमध्ये त्यांनी ललिताजी हे पात्र साकारले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री कविता चौधरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.